नमस्कार. खरं तर आत्ताच माझ्या कानावर बातमी आली. माझे अत्यंत जवळचे मित्र VijayKadam, एक नट म्हणून, अभिनेता म्हणून, विशेषतः लोककला आणि नाट्य असा सुरेख संगम असलेला हा असा अत्यंत प्रतिभावंत कलावंत, म्हणजे म्हणजे इच्छा माझी पुरी करा एकीकडे सुरू असताना तोरतूर हे नाटक देखील त्याच ताकदीनं साकारणारे माझे VijayKadam मित्र. खरं तर नट म्हणून ते मोठे होतेच, परंतु त्याहीपेक्षा ते माणूस म्हणून, व्यक्ती म्हणून खूप मोठे होते. मला नियामक मंडळामध्ये माझ्याबरोबर पाच वर्ष त्यांनी सहभाग घेतला, आमच्याच पॅनलमध्ये ते होते, परंतु तो जरी भाग सोडला तरी ते महाराष्ट्राचे होते. अशा खरं तर अशा कलावंत अचानक जाण्यानं व्यक्तिगत आयुष्यामध्ये तर नुकसान, हानी पोचतेच, परंतु रंगभूमीचं देखील फार मोठं नुकसान होतं. मला असं वाटतं की कितीही बोललं तरी त्यांच्या बाबतीत हे शब्द अपुरेच पडतील. माझ्या ह्या अत्यंत जवळच्या मित्रास माझी माझ्या पिंपरी chinchwad नाट्य परिषद शाखेच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली व माझ्या वैयक्तिक भोईर कुटुंबियांच्या वतीनं देखील मनात भावपूर्ण श्रद्धांजली.